नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष जावेद हबीब यांच्या उपस्थितीत आढावा बैठक संपन्न अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाची आढावा बैठक पक्ष कार्यालय येथे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष जावेद हबीब यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली याप्रसंगी अहमदनगर जिल्हा अध्यक्ष अथर खान प्रदेश उपाध्यक्ष शौकत तांबोळी प्रदेश उपाध्यक्ष शफीक शेख सोहेल काझी माजी महापौर अभिषेक कळमकर पापामिया पटेल फैयाज कुरेशी रहमान खान फारुख रंगरेज आरिफ पटेल नामदेव पवार निलेश मालपाणी किसनराव लोटके प्रकाश पोटे समीर पठाण मुन्ना शेठ चमडेवाले बाबा सय्यद मोहसिन पठाण अनिल शेख फरहाज पठाण अक्रम अत्तार गालिब सय्यद माजी नगरसेवक अय्यूब शेख माजे नगरसेवक आसाराम कावरे आदींसह तालुक्यातील अल्पसंख्याक विभागाचे तालुकाध्यक्ष शहर अध्यक्ष जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते या प्रसंगी जिल्हा सचिवपदी बाबा बंगाली चौक येथील सामाजिक कार्यकर्ते अमित सय्यद यांची नियुक्ती करण्यात आली तर आलमगीर येथील समीर पठाण यांची उपाध्यक्षपदी नेमणूक करण्यात आली या प्रसंगी विविध मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब के नेतृत्व को मानने वाला नगर जिल्हा के अंतर्गत में नगर राष्ट्रवादी भवन में अल्पसंख्याक विभाग की कार्यकारिणी आढावा बैठक हमारे नव नियुक्त जिला अध्यक्ष जनाब अतर उमर तरा साहब ने बहुत कम समय में यानी मुझे ऐसा लगता है कि ये महफिल को देखकर आज नगर जिला में अल्पसंख्यक विभाग की ये तो सिर्फ अंगड़ाई थी आगे बहुत लड़ाई है ऐसा एक संकल्प लेकर हमारे नगर जिला के अल्पसंख्यक विभाग ने आने वाले चुनाव की तैयारी की समीक्षा बैठक ली उसमें मैं अतर उमर दराज साहब का बहुत शुक्रिया अदा करूंगा कि उन्होंने पंद्रह दिनों के अंदर में एक बहुत अच्छा काम बहुत अच्छा मौका और बहुत अच्छे लोगों को बहुत अच्छे वर्करों को पार्टी के साथ जोड़ने का काम किया बहुत सारे लोगों को पद की नियुक्तियाँ दी गई तालुका और विभागीय अध्यक्ष की नियुक्ति दी गई मैं सबके नवनियुक्त पदाधिकारियों को उनको हार्दिक बधाई देता हूँ अभिनंदन करता हूँ राष्ट्रीय कांग्रेस पार्टी शरद चंद्र पवार चिन्ह चुधारी आमच्या या पक्षाचा आज या ठिकाणी अल्पसंख्येचा मेळावा आनंदनगरमध्ये राष्ट्रपती भवनमध्ये पार पडला पंधरा दिवसाच्या अपॉइंटमेंटनंतर फक्त तीन दिवसाच्या निमंत्रणाच्या वेळेमध्ये जिल्हा काँग्रेसचे अल्पसंख्येचे अध्यक्ष अथर भाई यांनी या ठिकाणी सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना बोललेलं होतं कार्यकर्त्याचा एकदम चांगला प्रतिसाद या ठिकाणी भेटलेला आहे आणि आजच्या जावेद अबी साहेब जे महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्येचे अध्यक्ष आहेत त्यांच्याबरोबर त्यांचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आहेत सरचिटणीस आहेत जे काही नेते मंडळी त्यांच्या करून आले त्यांच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारसाहेब गट हे अल्पसंख्याक समाजामध्ये चैतन्य आलेलं आहे आणि याच्या पुढील काळामध्ये पुढील निवडणुकीमध्ये नक्कीच याचे आपल्याला परिणाम पाहायला भेटतील एक गोष्ट या ठिकाणी मी नेमून केली करू इच्छितो की अहमदनगर जिल्ह्यातील आमचा जो समाज आहे तो वेगवेगळ्या नेत्याच्या गटातटामध्ये विभागलेला आहे तो भारत देशाचं आता सध्याचं राजकारण वेगळं झालेलं आहे भारतीय जनता पार्टी विरोधी सर्व लाट या ठिकाणी तयार झालेली ही जुमला पार्टी त्याच्या बाबतीत जे काही लोक बोलायचे ते बोलतातच विकासाची कामं नाहीत महागाई आहे लोकांच्या मनामध्ये विष काढण्याचं काम सध्या चालू आहे तर ते सामान्य नागरिक मग तो मुस्लिम समाजाचा असताना का हिंदू समाज असाना आता ह्याच्यापासून त्यांची संपूर्ण म्हणजे जी काही त्यांची अपेक्षा होत्या तो अपेक्षा भंग झालेला आहे आणि येत्या निवडणुकांना ये या लोकसभेला आणि विधानसभेला आम्ही महाविकास आघाडी अहमदनगर जिल्हा नाही तर महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य उमेदवार भरघोस मताने निवडून येतील यामध्ये शंका नाही आणि सर्व समाज आम्हाला साथ देतील आम्ही राष्ट्रवादी दे काँग्रेस पार्टीतर्फे आपल्याला सर्व जनतेला नम्र आवाहन करू इच्छितो की याच्या पुढील काळामध्ये अन्यायाविरोध लाडण्याची आपल्यामध्ये ताकद आणा जो काही सध्या महागाई आहे विकासाचे प्रश्न आहेत याच्यावर बोलण्याची तयारी करा ताकत, न की जातीवा वातावरण जे आपली तयारी ठेवा विरुद्ध लढण्याची आपण पूर्ण ताकदीशी लढा असे मी नम्र आव्हान या ठिकाणी करतो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांना मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं आज जिल्हास्तरीय अल्पसंख्याक बैठक आयोजित केली होती त्या बैठकीला बहुतांश तालुक्यातून मुस्लिम समाज उपस्थित होता आणि आज मला फार आनंद झाला या गोष्टीचा की आज पण मुस्लिम समाज साहेबांना मानणारा आहे आणि येणाऱ्या लोकसभेला येणाऱ्या लोकसभेला मुस्लिम समाज हा खंबीरपणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या तुतारी या चिन्हाच्या टक्के उभं राहील हे मला खात्री आहे आणि आज जी बैठक आमची झाली ती आडवा बैठक होती नुकतीच पंधरा वीस दिवसापूर्वी माझे जिल्हाध्यक्षपदी ग्रामीणच्या अहमदनगरच्या अध्यक्षपदी निवड प्रांताध्यक्ष जावेद हबीब साहेब आणि माझ्या जिल्ह्याचे नेते राजेंद्र फाळकेसाहेब साहेब हाजी शौकतभाई तांबोळी आणि अभिषेकजी कळमकर ज्येष्ठ नेते दादाभाऊ कळमकर ह्या सर्वांनी केलेले आहे त्यामुळं मी आता यापुढं कामाला सुरुवात केलेली आहे आज माझा का, का, कामाचा आरंभ होता पहिल्याच माझं मी आढावा बैठक होती ती माझ्या हिशोबाने आपल्याला माहीत आहे की चांगलीच झाली असेल असं मला वाटतं आणि यापुढं आम्हाला जे कामं करायचे आहे सर्वात महत्त्वाचं काम हे करायचं का आहे की येणाऱ्या इलेक्शनमध्ये जास्तीत जास्त मुस्लिम समाजाच्या मतदारांची नोंदणी तर झालेली आहेच आणखीन जर वाढ आली तर ती नोंदणी करून घेऊ आणि मतदानाच्या दिवशी माझी सर्व तालुक्याच्या मा माझ्या अल्पसंख्याक कार्यकर्त्यांना आणि शहरातल्या कार्यकर्त्याला आव्हान राहील की आपण जास्तीत जास्त, जास्त एकतर्फा वोट एकतर्फा वोट म्हणजे एकाच बाजूने तुतारीच्या बाजूनी शंभर टक्के वोटिंग घडून आणू तिथेही शंभर टक्के वोटिंग जर घडून आणली तर प विरोधकांनी किती काहीतरी प्रयत्न केले तरी काय फरक पडणार नाही कारण पवारसाहेबांना मानणारा रायतेमधले सगळे महाराष्ट्राचे आम्ही लोकं आहोत आमच्याबरोबर अठरा पकड जातीची लोकं आहेत त्यामुळं येणाऱ्या लोकसभेला तुतारी आदरणीय शरदचंद्र पवारसाहेबांच्या पक्षाचा उमेदवार हे निवडून येईल यानिमित्त मी हमी देतो आणि दुसरी गोष्ट आज ज्यांची ज्यांची निवडी झालेली आहे उपाध्यक्ष सरचिट्टीस जिल्ह्याची लेवलला सचिवपदी निवड झालेली आहे तालुकाध्यक्षांची निवड झालेली आहे त्या सर्वांचं मी अध्यक्षांच्या वतीने प्रदेशाध्यक्ष जावेद हबीब साहेबांच्या वतीने आणि जिल्ह्याचे अध्यक्ष या नात्याने सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला पक्षासाठी काम करावंच लागेल ह्या हिशून ह्या हेतूने आपल्याला काम करावं लागणार आहे आणि यापुढे मी प्रत्येक तालुक्याचा कर दौरा करणार आहे प्रत्येक अध्यक्षांची मिटिंग घेणार आहे कार्यकारणी झाली की नाही ते चेक करणार आहे आणि प्रदेश अध्यक्षांच्या सूचनेनुसार काय कारवाई करायची मी ती कारवाई करणार आहे त्यांच्या सूचनेनुसार परंतु मला फक्त आता कागदोपत्री आणि लेटर पॅड आणि काय म्हणतात आपल्या आय विजिटिंग कार्ड घेऊन फिरणारे कार्यकर्ते चालणार नाही फक्त काम करणारा माणूस पक्षामध्ये राहील आणि त्याला पुढे बी जाता येईल जसं आज मी खालून वर आलो मी एक शहराचा शहराध्यक्ष होतो शिवगामध्ये नंतर सेवादलमध्ये काम केलं युवकचं प्रवक्ता होतो मी जिल्ह्याचा नंतर मला आदरणीय साहेबांनी पुढं एक पदाची संधी दिली याबद्दल मी सर्व जिल्ह्याचे माझे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांना जेवढे बी नेतेगण आहेत आमच्या जिल्ह्याचे सर्वांचे आभार मानतो विशेषतः हबीब साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासात मी खरा उतरेल असं मला खात्री आहे एवढं बोलून मी थांबतो प्रतिनिधी आयनोल शेख एटीव्ही न्यूज अहमदनगर